जिथे लोक एक नजर त्याचे जाऊ पंढरपूर. जिथे लोक एक नजर त्याचे.
हाय, नमस्कार, स्वागत आहे आपलं. एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. हाय, स्वागत आहे आपलं. पाऊस आहे का तुमच्याकडं? पाऊस आहे का? आमच्याकडं पाऊस चालू झालेला आहे. तुमच्याकडं आहे का पाऊस? मृत्यूलोक एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर. पाणी पाऊस आहे का तुमच्याकडं? नाही, आमच्याकडं चालू झालेला आहे पाऊस. आवाज येतोय का पावसाचा? पावसाचा आवाज येतोय का? त्या पंढरपुरात काही वाजत गाजत, आणि सोन्यात बाशिंग, लगीन देवाच लागत. सोन्यात बाशिंग, लगीन देवाच लागत. राजा विमुखाच्या पोट्याला उगली कन्या, दाखले रुक्मिणी नेली पंढरीच्या वन्या, नेली पंढरीच्या वन्या. हाय समीक्षा, हाय मावशी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, आभारी आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. पाऊस आहे का तुमच्याकडं? पाणी पाऊस? पायी हळूहळू चाला, मुखाने हरी नाम बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने हरी नाम बोला. पायी हळूहळू चाला. नाही का? ओके. मुखाने हरी नाम बोला. कपाळी केशरी गंध, विठ्ठला मला तुझा छंद. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, ओ विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. मृत्युलोक एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर. मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. काय देवपूजा करत आहे का मावशी? हो हो, देवपूजा करत आहे हो. मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, जन्म नाही पुन्हा.
थोडा वेळ लाईव्ह घेणार, बंद करून टाकणार. 5-10 मिनटं घ्यायचे. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम.